नाही, पैसे कारण नाही चालली काही नाही, दवाखान्यात चालली.
व दवाखान्यात चाल. अरे तुमचा डिपार्टमेंट आहे गोड्या तो. चला चल ना, आदिवासी आहे रोहित.
आम्ही पैसे नाही दिले का?
मग कुठला? अख्ख्या कच्च्या निच्च्या पपया लोटायला गेलो. अरे ड्रॉप लागला. Happy birthday to you. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर काल मी ब्लॉग अपलोड केलेले आहे, तुम्ही तो पाहिला असेलच, कारण व्ह्यूज त्याला बरेच जातात. आणि आज मी चाललो आहे कॉलेजला आणि आप्पासोबत आप्पासोबत जाईल शहापूरला. मनीष या ना, कुठे आहे आप्पा?
आपण तिकडे गेले.
नानी पण चालली पैसे घेणार लाडक्या बहीण योजनेत.
या या. नाही, पैसे कारण नाही चालली काही नाही, दवाखान्यात चालली.
मग दवाखान्यात चालले का?
ये बाई, ते या करता नाही होतं, नानी पण आमचे झाले पैसे कारण म्हणजे त्या टीव्हीला या आता बरं.
मला वाटलं लाड लाडक्या लाडक्या बहीण टीव्हीला तुझं फॅन आहेत माहिती आहे ना, गावात गेलो कशी बोलते तू होतीस. नानी जाते दवाखान्यात. तर आता मी जातो कॉलेजला, आप्पा नाही, आप्पा शहापूरला आलोय, मी कॉलेजला आलोय.
नाना म्हणा बसलाय घरात.
नाना आहे ना घरात, नाना नानाला माहित नाही आपण काय करतो ते. तर चला गाईज, आप्पा आला की निघूया.
Five minutes later.
आप्पा आलेला आहे, आता मी जातो पहिले शहापूरला. शेड बसलं गाडीवर.
तिथून बोलले होते बाई दूध, ती नानी दूध घेऊन गेली, ती आली.
हा हा कुठली? हा ही आमची नानी दूध घेऊन गेली, ती केंद्रावरून आली आता.
नाही जातो शापूर आलो मी.
गाईज कॉलेजला आणखी गेलो नाही कारण माझे मित्र येतात काही आपले तिकडून स्टेशनला येतील. आणि आकाश आता बसलाय, त्याला अर्धा एक तास लागेल. तोपर्यंत आम्ही शहापूरमध्ये आप्पा जोडीला फिरतो. अख्खं हॉस्पिटल इंडायला घेतलं तो येत नाही लवकर, काहीतरी टाइमपास पाहिजे आम्हाला. नाही ती कामावर करून घेतो. आता जायला लागेल पंचायत समितीला. काहीच बराच हिंडून हिंडून आलो शहापूर. आकाशला आता घेतला कारण तो मला बोललेला की येतो मी अकरा वाजता. अकराचा एक वाजवला त्यांनी, एवढ्या लवकर आलाय. आणि आता ते बाकीचे दोघे जण वाट बघतात. पहिले आले तर कॉलेजचं आता काम करतो आणि परत आपल्या मार्गाला लागतो. आणि कॉलेजला बऱ्याच दिवसांनी आलोय तर गेट बीट केलाय, बरीच डेव्हलप झालेली आहे.
आणि आम्ही नसताना आमच्या मागे खूप काय काय होतंय काय
आम्ही नसताना तर काय सांगायला, जाऊ दे काही, पुढे चला आणखी रामायण ऐकायचे तुम्हाला.
हा
आता पहिले इथून जातो जरा मित्रांना भेटतो.
शॉर्टकट ते पोरांचं रे
त्यांचा नाही आप्पा बाय
किधर
बऱ्याच दिवसातल्या
मग काय कसं आहेस मग? काही नाही, चाललं.
गाईस ते कॉल करून आम्हाला एवढं सतावतात ना, कारण दो दोन तास वेटिंगला थांबलेत ते.
आता कॉल पण उचलत नाहीत बघा.
त्यांचं काम करून ते कधीच गेलं असतं, पण थांबलं. आम्ही बोलवला सगळ्यांना, बोललो जाऊ तर स्कॉड घेऊनच जायला लागतो ना.
हा ना, मित्र वळव्यामध्ये.
आणि मित्र चारच आहेत पण चांगले आहेत असं.
हॅलो, बघा आता फोन उचलला त्यांनी बघतो कुठे
हॅलो, जय श्रीराम.
लफडा झाला, बोल ना. हॅलो,
जय श्रीराम.
काय लपडा आला?
कधीपासून येतात तुम्ही भावा?
जय जय श्रीराम.
कंटाळलो.
जय श्रीराम. येतो आता आम्ही. हे काय बाहेरच आहे.
अरे यो राज बोलतो का? माझी अपॉइंटमेंट आहे.
कसली
काय माहिती,
जीव
तुझ्या आयला
समोर बस.
दे, जीव जीव.
खड्ड्यात आली अपॉइंटमेंट.
राज, अपॉइंटमेंट असतात बाबा आता.
अरे आम्ही येतोय आता.
अरे याला बोलतो, हे करतो मी बिझी आहे ना, अर्धा अर्धा तास कॉल बोलतो.
हा ना,
याची अशी कामं. हे बघ, इथंच बसलं तरी कॉल करतात. तुम्हाला दाखवतो गाईज,
बघा आता ते दोन नमुने दाखवतो आम्हाला तुम्हाला.
ही दोन पिल्ला बसलेली आहेत.
हा, ते नुसते आम्हाला सतावतात पोरीसारखे. थांब रे थांबा, इकडे बघा मस्त पोच द्या.
नमस्कार सर.
मग सर पण किती उशीर हा?
हे बघा, हे ते दोन नमुने,
वेळेचं बंधन आहे की नाही? वेळेचे पक्के ना तुम्ही?
हेच ते दोन नमुने बघा.
दोन तास लेट
काहीच
काय बोलतो भाऊ?
पण थेट भावा.
थेट
लेट पण थेट आलो ना.
हा, जय श्रीराम.
पण थेट मग काय किती उशीर हा? जय श्रीराम.
शिवाय देतो.
व्ही I P guest बसून ठेवला का तिथं आपण?
हो चला आता
चला भाऊ आता प्रस्थान करूया.
विद्यापीठची गाडी आली, पेपर आहे का आज? ही मागवली गाडी मग युनिव्हर्सिटीची.
ही ही
हा पेपर आले आता.
हा का?
असं ना आपल्याला द्यायला लागतीलच ना आता काय.
असं नाही चला ना, कंटाळलाय जीव
चला मग, चार डोलं घेऊन आलाय बाई, नया नया फोन.
चार डॉलर हो, चार डॉलर आहे बघा.
हा
रेडमी ट्वेल्व प्रो
सोम भावा.
आयफोन घ्यायचा
ॲमेझॉनला सेल लागल्या, लवकर जा, लवकर घ्या.
सोम भाई. मग काय तुम्ही आणला का फोटो बिटो काय लागतंय?
आणि हा बघा आमचा iPhone sixty iPhone sixty pro max sale लागले, लवकर घ्या.
हो किती प्राइस किती?
चला चला.
प्राइस फक्त आणि फक्त वीस हजार रुपये.
स्वस्त आहे.
रस्ते का माल सस्ते में, रस्ते का माल सस्ते में.
चोर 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 बाजारशी आणले, चोर बाजारशी आणले काय?
गरिबांचं आहे ना.
नको रे, तोच भारी आहे बाबा. त्याच्यातून किती आपण पुढे जाणार तुम्हाला नाही माहित.
अरे भाई, फर्स्ट इयर पासून आठवण येत आपल्या.
हा
फोन दहा हजाराचा.
तुला पहिले इथून गेलो
मी फॉर्म घेतलेला, रिटर्न दिला मॅडमला.
चला,
आपला हॉस्पिटलला, तिथून
मॅडमला चार पोरं आहे ना.
मग आमची गँग झाली असं ना.
एक हॉस्पिटलला गेलो, परत दुसऱ्या हॉस्पिटलला जायला लागलो, तिथून परत ट्रॅफिक लागली,
ट्रॅफिक लय रे. मी आता मागितलं का फोन आला मला.
असा विषय आला. मग बोललो आता तुम्हाला बसवून शिवाय काही पर्याय नाही.
ट्रॅफिक आहे कारण ट्रॅफिक आहे शेवटी मुंबईकर आपण, आपल्या सगळ्या ट्रॅफिकचे ट्रॅफिक खूप आहे मित्रांनो. कारण ट्रॅफिक त्या हिशोबाने मी काढलेला एकदम जाम ट्रॅफिक आहे.
काय नवरात्री विरोध आहे का? पताका बिताका लावलं भाई, काय विषय काय?
पताके लावले, नवरात्री नऊ दिवस गरबा.
अरे तिकडे जाणार नाही का? जायचं सांगतो मी.
अरे तुमचा डिपार्टमेंट आहे गोड्या तो.
नाही जाणार मी.
चला चल ना.
आम्ही पैसे नाही दिले का नवरात्रीला तरी आम्ही गरबा खेळायला येणार कॉलेजला.
नाही माझी मोठी
तुम्ही पण या.
अरे इथूनच दिसताय आकाश, पताका बिताका पद्धतशीर लावलं.
हा मी जाणार नाही. पोरा सध्या बेकार वाटते जायला.
हा
बेकार वाटतंय त्याला बोलतो.
त्याला बेकार वाटतंय आहे तर हो ना,
अरे फी भरतो ना भाऊ तू, बेकार काला वाटतो तुला?
नाही जायचं असं नाही मग.
त्यात काय लाजायचं. चला बघत नाही कुठला तो आदिवासी हिरोईन, आदिवासी हिरोईन.
हे आधी अरे दोनदा टकली घेऊन रान काय
मग कुठला जागा?
चिकना भरलाय बघ ना.
शिकणार झाला रे तू आदिवासी
जागा डेंबू मजबूत आहे.
हा आमच्या विकल्या ना पहिले. कोणी कोणी
नाही आमच्या आहेत जागा आहेत ना, पण जागा बिगा नाही कशा
तुमच्या तिकडच्या चाली बिली सगळे गेलेले आहेत ना रे. जाऊ दे,
दीपला सबस्क्राईब करा सगळ्यांनी. मला माहिती आहे तुम्ही करत नाही, फक्त बोलता करू करू पण करत नाही तुम्ही. करा लवकर त्याला. आणि माझा पण सांगा जरा त्यांना, आपला पण चॅनल आहे राज vlog, आपल्याला पण चॅनल जावा आणि सबस्क्राईब करा नक्की.
आपणच मरतो काय?
तो मी सांगितलं मला.
सोम काय सांगायचं घंटा आपला पण तसंच होईल का रे मग लागू आता.
तर काय माहिती मॅमला एकदा विचारू आपण काय बोलतो मॅम, बघू आता.
बाई, तुला मी आठवण बोललो, तू नाही करत आता सोमला फक्त.
गाडी चालवताना फोन बोलता नसतं, ही सर्वात महत्वाची गोष्ट आहे. या लोकांनी मला फोन केला,
अरे तुला
कार कार माझी एट फाय नाईन फाय लाख.
अख्ख्या कच्च्या निच्च्या पपया लोटायला गेलं. अरे ड्रॉप लागलाय याला. पेन माझ्याकडे नाही.
फर्स्ट इयर तीन वेळा दिलं, फर्स्ट इयर आणि फर्स्ट इयर तीनदा.
हे पेन आहे माझ्याकडे बाबा.
नाही मला काय म्हणतो, गाडी चालवताना फोन बोलत नसतं. ओके, या लोकांनी मला गाडी चालवताना फोन केला, मग मला काय कळायला, एक फोन येतो उचलत नाही, या लोकांनी फोन केला मला. तर मी माझा फुकट ड्रायव्हिंग असतो सारखा, त्या लोकांनी मला फोन केलेला आहे, तर मी आता काय फोन उचलला
पपया ऐकू नका यायचं. माझी अख्खी जन्मा भरण्याची एकच वही अख्खा तिच्यातच भरलेली.
हा मला
गाईस त्या झाला सगळ्या बाता बिता मारून झाल्या, पॉलिश वॉलिश झाल्या. आणि आता बोलतात की आम्ही झेरॉक्स विसरलो. मागतपासून शापूर अख्खा फिरून झाला यांचा. इकडे दोघं आसनगाव हिंडलं, आता बोलतो झेरॉक्स विसरला. आता परत जायला लागलं शापूरमध्ये, परत ट्रॅफिकमध्ये अडकायचा आणि मग परत यायचा.
आणि
आणि जे कोण कॉलेजला आहेत त्यांना आमचा काय काम आहे त्यांना नक्की समजेल, <laughs> सांगायची गरज नाही.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
बरोबर ना राज?
बरोबर. आणि आम्ही गाडी आणली, गाडीचा नंबर पण नाही माहिती आम्हाला, गाडीचे कामच आमची
हा नंबर नाही ते काय विषय नाही, जाऊन दे, करू सावकाश, परत जा व्हायचा का तर.
आणि आमचे सगळे काम गाडीतच असं सगळे. चाला काय नाही, जाऊ आम्ही.
बाकी कॉलेजला बरेच दिवस आलो, जरा बरा वाटतंय. रोज रोज येऊन मजा नाही. पुढं की आहे ब्लॉग आहे आपला, संपणार नाही आज.
फक्त गवत वाढले कॉलेजचं, बाकी काही नाही.
<laughs> पुढं गेट पण गेलाय माहित ना मला.
हा गेट केलंय
गाईस तर शापूरमधून जाऊन आलो आणि सोमचा आणि आकाशचा बर्थडे होऊन गेलाय, पण ते सोबत भेटले नव्हते, त्यामुळे आता बर्थडे सेलिब्रेशन करतो.
भाई आमचा.
तर केक वगैरे आणलेले आहेत आणि राजभाईकडे आपली झेरॉक्स.
आणि झेरॉक्स मारलेले
पहिले चला आता आतमध्ये जाऊ.
जामून लागते काय जास्त.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Akash to you.
happy birthday. दोघे एकमेकाला भरवा,
दोघं दोघं असं
बरोबर बरोबर नाही काय मी का घे रे,
खाली सांडू नका फक्त.
साप आपल्याच करायला लागेल इज्जत सवाल.
माझा असं घेणार आहे का?
घेतली का हो?
घे रे बाबा.
घे ना तू, घे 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 घे.
काप ना ते. सर गेलं का?
हो
घे घे वाट सगळ्यांना.
पाच व्हाल.
ठीक आहे ना, उचल एक बाई.
नको नको, अरे घरी जायचं, लांब जायचं ना.
तुझ्या आता बोलणार होतो.
नको नको लावून.
हे तर असं म्हणजे पूर्ण मला
टिल्लू चल एक घास मार आद्या.
डिपार्टमेंटला नाही ना.
आद्या जोरात असा इकडं दिसला पाहिजे,
काय खाऊन द्या मला पण नाही आवडत.
असा बकंदा मार ना इकडं.
भाई आपले काका आहेत, त्यांना
अरे असा हा काकान दे. अरे पहिले चल पाणी आहे काकांकडं पाणी. गाईज आप्पाला बाहेर थांबवलेलं आहे आणि आम्ही बराच टाइमपास केला. त्याचा कॉल व कॉल येतच. पहिले आता जातो आणि आपला घरचा रस्ता पकडतो. बाकी यांचा बर्थडे डे सेलिब्रेशन करून झालेला आहे आमचा.
खूप जमलं रे बड्डे करून.
फटाफट जायचे, बर्थडे करून नाही थांबलास, मस्ती करून थांबलो.
मग हा
गाईज आप्पाला कधी वर्ष इथं उभ्या केला मी उन्हात थांबल्याला. चालला का?
तुम्ही आता
जा मग आम्ही पण जातो. चष्मा कुठले आणला? चष्मा बिस्मा घेतलास का लगेच? हा
किती होता ना? किती आता मला माहितच नाही तो.
चला गाईज आता आम्ही ऑन the way, घरी गेल्यावर भेटू डायरेक्ट. तर आकाश,
Two hours later.
तर मित्रांनो जस्ट घरी पोचलो, आता फ्रेश वगैरे होतो, मग थोड्या वेळाने तुम्हाला भेटतो. तर गाईज गुड इव्हिनिंग. तर एक झोप काढली मस्त, तर रात्री माझी झोप पूर्ण नव्हती आली. तर आता मी चाललोय गावात देवीचं दर्शन घ्यायला. पहिले इथं मंदिरात जाऊ आणि नंतर गावात. आणि आपला भुषा बऱ्याच दिवसातून आलेला आहे, टकलू आहे पण झाला आहे, म्हणजे तो कमसे कम आठवड्यातून मला आज भेटलेला आहे. तो आता जॉबवाला माणूस झाला, त्यामुळे काही येत नाही. पहिले कुठं आली आहे?
कपडे बदलायला शाळेतून आले.
आता आली का? चला पहिले मंदिरात जाऊ. फोन धर ना.
इकडे.
काय आतमध्ये
हिंडते रानो माली तुझी गाय गोट्यामधी हिंडते रानो माली.
काय ऐक ना घेऊ आपण.
गेलो तो शेवंतीच्या फुलाला सुवास भारी त्याला. गेलो तो शेवंतीच्या फुलाला सुवास भारी त्याला. गेलो तो शेवंतीच्या
तुला काय आली बोल दे ना, नाही व्हिडिओ करतो, नीट बघ, नीट बोल. हा
शेवंतीच्या फुलाची वेणी कोणत्या या देवीला.
लाईट गेली वाटतंय,
शेवंतीच्या फुलाची वेणी कोणत्या या देवीला.
लाईट गेली आता.
आईचा गाणं काही मस्त आहे. कुठं आला? कुठं कुठं आला?
त्याला मला.
हा ते तर गाईज, हा ब्लॉग मी इथेच एंड करतो. Bye bye.